नाथ महाराज तुम्हाला काही सांगू इच्छित आहेत हा संकेत ओळखा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त गुरुच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हावेत अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग क्रमांक 1, आरंभ. नाथांचा संकेत. जीवनाच्या प्रत्येक क्षणी नाथ महाराज आपल्याला काही सांगत असतात, पण आपणच त्या संकेताकडे दुर्लक्ष करतो. मनात येणारा विचार, अचानक मिळालेली शांतता किंवा कोणीतरी सांगितलेले वाक्य हे सर्व त्यांच्या दयाळू नजरेचं स्मरण असतं. नाथ महाराज कधी थेट आवाजामध्ये नाही तर परिस्थितीच्या रूपाने बोलतात. जेव्हा मन गोंधळलेलं असतं तेव्हा त्यांच्या कृपेचा हा संकेत ओळखावा, कारण ते नेहमी आपल्या हृदयाजवळ असतात. फक्त मन शांत असणं आवश्यक असतं. भाग दुसरा, शांत मनात नाथांची वाणी. नाथ महाराज आवाजाने नाही तर शांततेने बोलतात. जेव्हा आपण काही न बोलता फक्त शांत बसतो तेव्हा त्यांच्या शब्दांचा स्पर्श जाणवतो. मन एक शांती उतरते, जणू कोणी प्रेमाने सांगतंय, मी आहे, घाबरू नका. हीच नाथांची वाणी आहे. त्यांना शोधायचं असेल तर बाहेर नाही, आपल्या अंतर्मनामध्ये पाहावं. प्रत्येक श्वासात त्यांचा संदेश दडलेला आहे. जेव्हा मन स्थिर होतं तेव्हाच नाथ महाराज आपल्याशी बोलतात. भाग 3, नाथांचा पहिला संकेत. कधी अचानक काहीतरी गूढ घडतं, जसं की नाथांचं नाम ऐकू येणं, त्यांचा फोटो दिसणं किंवा भक्तिगीत लागणं. ते त्यांचा पहिला संकेत असतो. तो सांगतात, मी तुझ्या जवळ आहे. हे योगायोग नसतात, जर त्यांच्या आठवणीचे दार उघडणे क्षण असतात. हा संकेत ओळखणं म्हणजे श्रद्धेने हृदय उघडणं. ज्या क्षणी आपण नाथांचे नाम घेतो त्या क्षणी जीवनात बदल सुरू होतो. भाग 4, विश्वासाची पहाट. विश्वास हीच नाथांच्या भक्तीची मुळे आहेत. जेव्हा परिस्थिती अवघड वाटते तेव्हा नाथ सांगतात, थांबा, माझ्यावरती श्रद्धा ठेवा. त्यांचा हा संकेत आहे की आपण हार मानू नये. संकट येतात पण ती तपश्चर्या असते. नाथ नेहमी आपल्याला सोबत असतात हे लक्षात ठेवायचं. त्यांच्या कृपेने अंधारानंतर प्रकाश येतो. जेव्हा श्रद्धेने त्यांच्या मार्गावरती चालतो त्या दिशा नक्कीच मिळते. भाग 5, संकटातील संदेश. कधी संकट का येतं असं वाटतं का? कारण नाथ महाराज त्या क्षणी आपल्याला मजबूत करत असतात. ते सांगतात, खचू नको, मी जवळ आहे. संकटमध्ये शिक्षा नाही, ती गुरूंची शिकवण असते. जसं लोखंडावर घाव पडतात तेव्हाच ते धारदार होतं, तसेच भक्तीही संकटातून तेजस्वी होते. नाथांचा संकेत नेहमी प्रेमाचा असतो, अगदी कठीण प्रसंगातही.
भाग सहावा, मनातील प्रकाश. जेव्हा मनात अंधार वाटतो, नाथ सांगतात, दीप मीच आहे, फक्त विश्वासाची वात लावावा. नाथ भक्ती म्हणजेच अंधारातही प्रकाश ठेवण्याची कला. जेव्हा अश्रू येतात तेव्हा ते सांगतात, ही वेदना तात्पुरती आहे, माझं प्रेम शाश्वत आहे. प्रत्येक श्वासात त्यांचा आधार जाणवतो. भक्ती म्हणजे हृदयाचं नातं, जे कधी तुटत नाही. भाग 7, नम्रतेचा अर्थ. नाथ महाराज सांगतात, जो वाकतो तोच उंच होतो. नम्रता हीच खरी शक्ती आहे. अहंकाराने चाललेलं मन गुरुच्या प्रकाशाला अडवतं. जेव्हा आपण म्हणतो, नाथा मला काहीच माहिती नाही, तेव्हा ते म्हणतात, आता मी तुला शिकवीन. नम्रतेतूनच ज्ञान आणि कृपा प्रभावित होते. नम्रतेतूनच काय होते? ज्ञान आणि कृपा प्रभावी होते. नाथ भक्ती म्हणजेच अहंकाराचं विसर्जन आणि आत्म्याचं शुद्धीकरण आहे. भाग 8, प्रेमाचा संदेश. नाथ महाराज प्रेमाची मूर्ती स्वरूप आहेत. ते कोणावरही भेदभाव करत नाहीत. त्यांचा संदेश अत्यंत साधा आहे, प्रेम द्या, प्रेम घ्या. जेव्हा आपण दुसऱ्याला मदत करतो तेव्हा नाथ आनंदी होतात. भक्ती म्हणजे फक्त जप नाही, तर दयाळूपणा आचरण आहे. नाथ सांगतात, माझं दर्शन तुझ्या कृतीत आहे. भाग 9, अंतर्मनाचा संवाद. नाथ महाराज आपल्याला मनाशी रोज संवाद साधतात. ते विचारांच्या रूपाने येतात, प्रेरणांच्या रूपाने दिसतात. काही वेळ आपण म्हणतो मला जाणवलं, तेच त्यांचा स्पर्श असतं. या स्पर्शाकडे दुर्लक्ष करू नये. ते आपल्याला योग्य मार्गावर नेते. प्रत्येक भावना, प्रत्येक श्वास हे नाथांचं अस्तित्व आहे. भाग 10वा, शांततेचा धडा. नाथ सांगतात, शांतता म्हणजे माझं रूप. जेव्हा मन शांत असतं तेव्हा आपण गुरुचं दर्शन करतो. गोंधळात त्यांचा आवाज ऐकू येत नाही, म्हणून ध्यानात बसून मन स्थिर करावं. त्या अस्थिरतेत नाथांचा आशीर्वाद ओघळतो. ते सांगतात, थांबा, माझ्या परिस्थितीचा अनुभव घ्या. भाग 11वा, भक्तीचं बळ. नाथ भक्ती म्हणजे फक्त नामजप नव्हे, तर प्रत्येक कृतीत नाथांची आठवण ठेवणं. जेव्हा आपण प्रेमाने काही करतो तेव्हा ते आपल्याला सोबत असतात. ते सांगतात, भक्ती म्हणजे माझ्या नावाचं नाही, तर माझ्या भावाचं स्मरण आहे. भक्ती मनाला शांती देते आणि आत्म्याला बळकटी देते. भाग 12वा, श्रद्धेचा विजय. नाथ महाराज सांगतात, जेव्हा तुम्ही सर्व काही माझ्यावरती सोडता तेव्हा मी सर्व काही योग्य करतो. श्रद्धा ही गुरुचं कवच आहे. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हा नाथ म्हणतात, आपण आता मी काम करील. त्याच्या कृपेने अशक्यही शक्य होतं. श्रद्धा ठेवा आणि परिणाम अनुभवा. भाग 13वा, नाथांचं प्रेम. नाथांचं प्रेम अमर आणि अपार आहे. ते कधीही आपल्या भक्ताला एकटं ठेवत नाहीत. आपण रडलो तरी ते प्रेमाने सांगतात, मी इथेच आहे. जेव्हा आपण भक्तीने त्यांचं नाम घेतो तेव्हा विश्व हलतं आणि नाथ स्मित करतात. त्यांचं प्रेम शब्दापलीकडचं आहे, ते फक्त अनुभवायचं असतं. भाग क्रमांक 14, संकेताचं रूप. नाथांचा संकेत नेहमी दयाळूपणाच असतो. एखाद्याने केलेलं चांगलं वर्तन, अचानक आलेला शांतीचा अनुभव किंवा नाथांचे नाम ऐकू येणे, हे सगळं त्यांचं बोलणं आहे. नाथ कधी थेट दिसत नाहीत, पण ते नेहमीच जाणवत राहतात. जो भक्त हे सर्व संकेत ओळखतो त्याचं जीवन दिव्य बनतं. भाग क्रमांक 15वा, समर्पणाचा शेवट. शेवटी नाथ सांगतात, तुम्ही मला दिलं तेवढंच मी तुम्हाला देऊ शकतो. समर्पण म्हणजे स्वतःला पूर्णपणे गुरुच्या चरणी अर्पण करणे. जेव्हा आपण म्हणतो, नाथा आता सर्व काही तुझ्या हातात, तेव्हा ते सांगतात, आता सगळं ठीक होईल. हाच अंतिम संकेत प्रेम, श्रद्धा आणि शांततेचा सुंदर संगम आहे किंवा सुंदर संगम आहे. ह्या व्हिडिओमधून तुम्हाला नाथ कृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये ओम नमो आदेश लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम चैतन्य नवनाथाय नमः.